हे बघा मित्रांनो, आज आपण चाललोय शेतामध्ये. काल गहू सोंगून झाला. चला आता बघू आज शेतामध्ये काय काय नाही. अद्रकीला थोडं पाणी द्यायचं होतं, त्याच्यानंतर कापूस वगैरे किती फुटला ते बघायचं होतं आणि बडी सोपा पण काढायच्या होत्या. हे बघा आज आपला शेत असा आहे अद्रकीचा प्लॉट मित्रांनो. हे बघा, या इकडे गवत झालेलं आहे, त्याच्यामध्ये इथपर्यंत निंदलं होतं. मंडळींनो, याच्यात असं वाटतंय मला कोळपून आणि मोरपंखी आणून घेतलं तर माती लावली तर कसं काय राहील बघा बरं. ही जी थोडी माती आहे त्याच्यामध्ये शिल्लक आहे माती. भेगा वगैरे नाही पडलेल्या.
पण त्यामध्ये बेडमध्ये ओल किती काय बघू. हे बघा, अशा प्रकारे ओला आहे ते अजून. हे बघा, ओलं निघतंय ते खाली, बेड ओला आहे खाली आणि खडा हे असा बनलेला आहे. बघा मित्रांनो, दिसतोय का? ओल पण छान आहे. इथून इकडे पण इथपर्यंत आलेला आहे. सांगा मित्रांनो, कसं काय आहे अद्रकीचा प्लॉट व बेणं? लागत असेल बेणं तर संपर्क साधा. संपर्क क्रमांक आहे पंच्याण्णव एकसष्ट अडुसष्ट अठ्ठ्याहत्तर चोपन्न. कुठेही लागलेला नाही आहे. साडेचार फुटाची बेड हे पॅक झाले होते. थोडा वेळ मोटर चालू करून देऊ आपण आता त्याच्यावरती. काय करतोय देवांश?
काही नाही.
हां,
काही नाही.
काहीच नाही. कसं वाटतं तुला शेतात आल्यावर? हां,
काही नाही.
काहीच नाही,
नाही, फक्त चांगलं वाटतं.
फक्त चांगलं वाटतं का? केळी पिकली का?
नाही अजून.
नाही,
अजून मोठी वाईट मागे.
मोठी व्हायच्या मागं आहे का?
मोटर चालू करा ना.
हे बघा, कोथिंबीर उगलेली आहे, कोथिंबीर.
मोटर चालू करा. चालू चालू. बाबा कोकण.
पप्पा,
शेतात आलं का भरपूर काम असतं.
पप्पा,
हा
खाली
हे बघा मंडळींनो, चांगलाच कापूस फुटलेला आहे. संपूर्ण वावर असं ढवळं झालेलं आहे.
आपलं नांगणं कठोर ना.
आता काही नाही, त्याला काही रे आता उपटूनच घ्यायचं आहे. बघा किती ढवळा आहे. अरे असं बाद्यावरती लावलेलं आहे बडीशोपाचं.
एवढे रे देवाला.
याच्या पण चांगल्या पिवळ्या होईल या झाडाच्या.